सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्या कुटुंबामध्ये एकोपाच उरलेला नाही. एखादी घरातील व्यक्ती, आपण त्या व्यक्तीसोबत कितीही चांगलं वागा बोला, पण ती चिडून बोलते, रागाने प्रतिउत्तर देते, दुसऱ्यांचं ऐकून आपल्या घरामध्ये भांडण करते. आपल्या घरामध्ये पैसा तर येत असतो, पण तो आजारपणामध्ये किंवा नको असलेल्या गोष्टींमध्ये जात आहे. आपले मुलं मुली वाईट संगतीला लागलेले आहे, व्यसन करत असतील किंवा बाहेरच्या अजून कोणत्या वाईट व्यक्तींमध्ये राहून घरामध्ये वाईट वागत असतील. बाहेरच्या लोकांमुळे आपल्या घरातील वातावरण दूषित होत आहे, भांडणे होतात, वादविवाद होतात. आपल्या घरातील काहीच कारण नसताना पण कुणीतरी काही सांगितलं, कुणाचं काही ऐकून त्यांच्यासाठी घरातील एखादी व्यक्ती आपल्या घरामध्ये गोंधळ करते. कारण नसताना घरातील व्यक्ती मनात येईल तसं वागतात, ज्याला मनाला पटेल तसं वागतात. घरातील कुणाचंच मत घेत नाही, हवं तसं वागतात, स्वतःचे निर्णय स्वतः घेता. अगदी लहान मंडळीसुद्धा तसे वागतात. घरामध्ये कसलाही नियम उरलेला नसेल, कुणालाच कुणाची भीती उरली नसेल, कुणीच कुणाला मान ठेवत नसेल कुणाचा. घरात नेहमी नकारात्मक वातावरण राहत असेल, कामं करायची इच्छा होत नसेल, मुलं आईवडिलांचं ऐकत नसतील तर आई वडील एकदम कंटाळून गेलेले असतील. आई तर पार बिचारी वैतागून जाते काही वेळा की लेकरांसाठी काय बरं असा उपाय करावं. बाहेर बाबा बुवा दाखवून ती खूप थकून जाते, खूप अगदी उपाय करून थकून जाते, पण तिला मार्ग सुचत नाही. मुलं हवे तसे वागतात किंवा मुलंच जाऊ द्या, पण इतर घरातली मंडळी असतील ती सुद्धा घरातले इतरांचं कुणाचं ऐकत नसतील. मान सन्मान घरात कुणाचाच कुणाला नसेल, आळस येतो घरात, प्रसन्न मनाने काम करता येत नसेल, काहीही करून कुठलंच काम होत नसेल. मनात सकारात्मक विचार केला की मला ही सेवा करायची आहे, ती सेवा करायची, पण घरातल्या अशा नकारात्मक वातावरणामुळे त्या चांगल्या गोष्टीसुद्धा शक्य होत नाही. कामं तर सगळेच करतात, पैसा घरात खूप येतो, पण पैसा घरात टिकत नाही. मग अशा वेळी घरातील जी काही नकारात्मकता आहे, बाधा आहे, जी निगेटिव्हिटी आपल्याला पुढेच जाऊ देत नाही, आपल्या घरात काही ना काही कारणामुळे आपलं घर नकारात्मक बनवत आहे, बाधा दूर करण्यासाठी, ती नकारात्मकता दूर करण्यासाठी आपल्या वास्तूमध्ये काही दोष असतील, काही ग्रहांचे, आपले मुलं मुली काही वेळा किंवा घरातील इतर मंडळी, काही वेळा पतिदेवसुद्धा चांगले वागत असणारे व्यक्तीसुद्धा काही वेळा अचानक ग्रहांच्या दोषामुळे सुद्धा असे विनाकारण वाईट संगतीला सुद्धा जातात किंवा कुठले तरी असं घरात तनतन करतात, घरात ऐकत नाही, बोलचाल बंद करतात, चिडचिड करतात, असं वाटेल तसं वागतात. तर हे वा असे काही ग्रहांचे दोषसुद्धा असतात ज्यामुळे असा प्रकार आपल्या घरात घडतो किंवा कुणीतरी काहीतरी करणी करत असेल, बाधा इडापिडा करत असेल आपल्या घरावर. या सगळ्या गोष्टी दूर करण्यासाठी आपल्याला आपल्या घरामध्ये नवीन वर्षात आजपासूनच, तुम्ही आज हा व्हिडिओ बघाल, उद्या बघाल, परवा बघाल, जेव्हा हा व्हिडिओ बघाल त्याच दिवसापासून म्हणजे आजपासूनच या तीन वस्तू आपल्याला घरात जाळायला सुरुवात करायची आहे. अगदी तुम्हाला सांगते, एक दिवसातच तुम्हाला फरक दिसून येईल. अगदीच चांगला फरक तुम्हाला दोन ते तीन दिवसांमध्ये तुम्ही स्वतः फरक बघाल. इतका चमत्कारिक बदल तुम्हाला तुमच्या घरामध्ये, तुमच्या घरातील वातावरणामध्ये दिसून येईल. तुम्हाला अशी जाणीव होईल, तुम्हाला तुमच्या घरामध्ये शांत प्रसन्न वाटायला लागेल. तुम्हाला कामं करण्याचा, सेवा करण्याचा उत्साह येईल, चांगली कामं करण्याची बुद्धी जागृत होईल. असं तुम्हाला तुमच्या घरात बदल दिसायला लागतील. हा उपाय आपण एकवीस दिवस जर केला तर खूप चांगला प्रभाव दिसून येतो. जी व्यक्ती घरातील चिडचिड करत असेल, मनात येईल तसं वागत असेल, त्या व्यक्ती त्या व्यक्तीच्या स्वभावात सुद्धा तुम्हाला फरक दिसून येईल. एखादी व्यक्ती घरात सतत आजारी असेल, कितीही दवाखाना उपचार केला फरक नसेल, तर त्या व्यक्तीच्या तब्येतीत सुद्धा तुम्हाला एक दोन दिवसातच, तीन दिवसाच्या आत तुम्हाला त्या व्यक्तीच्या तब्येतीत सुद्धा सुधारणा दिसून येईल. इतका शंभर टक्के खात्रीशीर उपाय आहे. तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीमध्ये तुम्हाला फरक जाणवू लागेल. घरात आनंदाचे, उल्हासाचे, प्रसन्नतेचे वातावरण वातावरण तुम्हाला जाणवेल. या अशा समस्या असतात, खूप उपाय करून समस्या दूर होत नाही, तर हा उपाय मी आज तुम्हाला इतका छान उपाय सांगत आहे. हा उपाय कुणीही करा, पुरुषांनी करा, महिलांनी करा, घरातील कोणत्याही एका व्यक्तीने जरी हा उपाय केला फरक लगेच जाणवेल तुम्हाला. घरातील कुटुंबातील वातावरण आनंदी सकारात्मक होईल. तर हा उपाय कधी करायचा, तर हा उपाय सकाळीही करू शकता देवपूजेनंतर, पण संध्याकाळी दिवे लागणीला हा उपाय केल्यास खूप छान परिणाम दिसून येतील. म्हणून आपल्याला हा उपाय दिवे लागणीला संध्याकाळी करायचा आहे. काही लोक ऑफिसवरून रात्री घरी आल्यावर सुद्धा हा उपाय करू शकता. अगदी रात्री झोपायच्या दहा वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय करा आणि रात्री लगेच झोपी गेलात उपाय करून तरीही चालेल. पिरियड असेल मैत्रिणींना माझ्या, तर हा उपाय एकवीस दिवस घरातील इतर व्यक्तींनी कंटिन्यू केला तरीही चालेल. तेवढे चार दिवस तुम्ही करू नका, बाकी तुम्ही नंतरून सुरू केला उपाय तरीही चालेल.
तुम्ही गावाला गेलात, काही वेळा जावं लागतं अचानक, तर घरातील कुणीही हा उपाय चुकवू नका, करा. अगदी साधा सोपा उपाय आहे, कोणतेही नियम अटी नाही. आता तुम्हाला एकवीस दिवस नाही जमलं, जाऊ द्या, मग काय करायचं, तीन दिवस तरी आपल्याला हा उपाय सलग करायचाच आहे. तीन दिवस तरी हा उपाय कराच, मी तर म्हणेल. आणि जमलंच तर एकवीस दिवस तर खूप चमत्कारिक बदल दिसून येतील, पण नाही जमत काही वेळा तर तीन दिवस तर हा उपाय करा. तर त्यासाठी काय करायचंय, एक मोठी मातीची पंती घेऊन या. नवरात्रीतील असेल तुमच्याकडं पं पंती शिल्लक तीही चालेल, स्वच्छ धुवून घ्या आणि ती पंती वापरली तरीही चालेल. आता पंतीच नाही आणता आली तुम्हाला तर एखादी वाटी ताटली घेतली तरीही चालेल. उपाय करणं महत्त्वाचं आहे. मातीची पंती घेतली तर एकदम उत्तम. मातीची पंती वीस बावीस रुपयात तुम्हाला बाहेर वीस एक रुपयात वीस पंचवीस रुपयात मिळून जाईल, ती घेऊन या. जुनी पंती असेल ती वापरा, वाटी ताटली काही वापरा, पण उपाय मात्र आजपासून सुरू करा. त्यामध्ये गाईची गौरी घ्या. एका गाई गाईचे गौरीचे चार तुकडे केले तरीही चालेल, त्यातील एक तुकडा घ्या. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे भीमसेनी कापूर घ्या. भीमसेनी कापराचे रिझल्ट लवकर दिसून येतात. या करा कापरामध्ये नकारात्मकता खेचून बाहेर काढण्याची ताकद असते. घरातील आपल्या घरातील वातावरण शुद्ध, प्रसन्न, सकारात्मक करण्याची पॉवरफुल ताकद असते भीमसेनी कापरात. म्हणून भीमसेन कापूर नसेल तुमच्याकडं, भीमसेनीच कापूर घ्या मी तर म्हणेल. आता भीमसेनी कापूर नसेलच तर साधा कापूर घेतला तरीही चालेल. आणि तिसरी गोष्ट ती म्हणजे तुम्हाला चार लवंगा घ्यायच्या आहे. फुलाच्या चार लवंगा घ्यायच्या आहे. गायची गौरी, कापूर आणि लवंग या तिन्ही वस्तू एकत्र करून त्यावर थोडंसं गाईचं तूप टाकून घ्या. गाईचं तूप नसेल म्हशीचं तूप टाकून ते प्रज्वलित करायचं आहे. या तिन्ही वस्तू कुठे प्रज्वलित करायच्या तर आपल्या घरातील ब्रह्मस्थानावर, म्हणजे घराचा हॉल असेल त्याच्या मध्यभागी हा उपाय करा. तुमच्या घराच्या ज्या रूममध्ये जास्त नकारात्मकता वाटते, आपल्या महिलांना कळतं की हा रूम आपल्याला नकारात्मकता वाटते आहे, त्या रूममध्ये तुम्ही जिथे तुम्हाला जास्त ज्या रूममध्ये जास्त तुम्हाला नकारात्मकता वाटते, काही शक्ती जी तुम्हाला पुढे जाऊ देत नाही, तुमच्या कामात अडथळे निर्माण करते, त्या रूममध्ये मध्यभागी या तिन्ही वस्तू जाळा. ते शक्य नसेल तर अगदी देवघरासमोर, देवांसमोर जरी बसून तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. आणि त्यानंतर ती धुनी आपल्या घरात फिरवा संपूर्ण, किंवा तुम्ही तुमच्या मुख्य दाराच्या म्हणजे प्रवेशद्वारावर उंबरठ्यावर जरी तुम्हाला उंबरठ्यावर जरी हा उपाय केला करता आला तरी चालेल. आजारी व्यक्तींच्या रूममध्ये सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणजे माझं म्हणणं एवढं, ज्या रूममध्ये ज्या घरामध्ये नकारात्मकता जास्त आहे, इडा पिडा बाधा कोणी काही केलेलं असेल, तुम्हाला जाणवतच असेल, आपल्या महिलांना अशा गोष्टी लगेच आपल्याला दिसून येतात. तिथे आपल्याला मध्यस्थानी किंवा आपल्या घराच्या सरळ उंबरठ्यावर हा उपाय करायचा आहे. या तीनही वस्तू आपल्याला रोज न चुकता जाळायच्या आहे. तीच पंती तुम्ही वाटी घेतली रोज उपाय करायला तरीही चालेल. हा उपाय करताना तुमच्या मोबाईलवर, टी व्हीवर राम रामरक्षा लावून द्यावा द्या किंवा कालभैरवाष्टक, विष्णू सहस्त्र नाम लावून ठेवा किंवा तुम्हाला देवांचे स्तोत्र मंत्र येत असतील, तुमच्या कुलदेवीचा मंत्र जप करत न तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. नाहीतर सरळ सरळ आपल्या गुरूंचे नाव घ्या, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ नाम जपत हा उपाय करा. अगदी एक दिवसात चांगला अनुभव तुम्हाला येईल. एकवीस दिवस हा उपाय केला तर अतिउत्तम, किंवा तीन दिवस तरी माझ्या मैत्रिणींना मला मला एवढंच सांगायचं आहे, तीन दिवस तरी नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, तीन दिवस तरी तीन ह्या वस्तू आपल्या घरात नक्की संध्याकाळी दिवे लागणीला जाळा आणि फरक तुम्हाला लगेच जाणवेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करून शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.